नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात आपलं अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. मात्र या मालिकेबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये मोठा बदल झालेला आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत मागील काही दिवसांमध्ये पार्थ, जीवा, नंदिनी आणि काव्या यांच्यामध्ये सारखेच असे ट्रॅक दाखवण्यात येत होते. मात्र आता मालिकेमध्ये मोठा बदल झालेला आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आता जोड्यांचे वेगवेगळे ट्रॅक पाहायला मिळत आहे. यामागचं कारण म्हणजे प्रेक्षकांनी केलेली टीका. प्रेक्षकांनी काही दिवसांपूर्वीच केलेली टीका होती की मालिकेमध्ये दोन्ही जोडप्यांमध्ये सारखे कथानक दाखवले जात आहे. त्यामुळे आता मेकर्सनी दोन्ही जोडप्यांचे कथानक हे वेगवेगळे दाखवणे सुरू केले आहे. मालिकेतील हा मोठा बदल प्रेक्षकांना आवडत देखील आहे. मालिकेत एकीकडे नंदिनी आत्याचा खोटेपणा उघड करण्याचा प्रयत्न करते, तर तिच्या या प्रयत्नामध्ये जीवा देखील तिला पूर्णपणे पाठिंबा देतो. तर दुसरीकडे काव्या आणि पार्थमध्ये रोमॅन्टिक सीन दाखवण्यात येत आहे, त्यांचा प्रेमाचा प्रवास दाखवण्यात येत आहे. तर मालिकेतील दोन्ही जोडप्यांचे कथानक आता वेगवेगळे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील बदलाबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.